आश्चर्य नवल की चमत्कार.
घडतोय तो साक्षात्कार.
काय माझ्या मार्गात आपण येत आहात, मार्गात उभा ठाकला कोण कोण ही व्यक्ती कोण?
हो, दैत्य गुरु शुक्राचार्य त्यांचा पुत्र रोमपाद अशी माझ्या देहाला
रोमपाद आपल्या देहाची ओळख करून दिला, एवढं कशाला स्वतःच्या पित्याची ही ओळख करून दिला. पण राहता राहिला प्रश्न, माझ्या मार्गात का म्हणून?
यालाही कारण आहे.
कोणतं कारण?
जन्म देणाऱ्या बापाची इच्छा ती पूर्ण करणं हे पुत्राचं आद्य कर्तव्य आणि त्याच कर्तव्याला अनुसरून हा रोमपाद निघालाय तो स्वर्गीच्या साम्राज्यावर स्वारी करण्यासाठी.
हम्म
स्वर्गिक वास्तव्य करणाऱ्या देवताला ज्यावेळी मी माझ्या हस्तगत करून घेईल त्याच वेळी माझ्या मनाचं समाधान होईल.
देह ताना स्वतःचा अंकित करून घेण्यासाठी निघालाय.
हम्म
इच्छा तुझी आहे पण मार्ग मात्र चुकीचा आहे. याला कारण काय असेल तर यावेळी या नंदिकेश्वर स्वस्थानी राहत असताना एखादं गोखरू ज्याप्रमाणे माझ्या केशाकडे अडकावं त्याप्रमाणे माझ्या मागोमाग तू येतोय आणि तुला जे काही मिळवायचं असेल मिळवण्यासाठी सिद्ध हो, पण त्याच्यासाठी भक्ती मार्ग आचरणार. जो तू माझ्या मागावून येतोय हा मार्ग सोड, माझा मार्ग मोकळा कर.
ज्या माझ्या बापानं मला जन्माला घातलं त्याचा हस्तमस्तक एका क्षणी मी कोण, माझ्या जीवनात मला केलं पाहिजे तर मी कोणत्या आचार विचारानं चालायला हवं हे सारं ज्ञान मला केलंय. म्हणून माझ्या म्हणण्याला होकार दे, मला सहाय्य कर आणि चल माझ्या समवेत.
ए तू बोललेला प्रत्येक शब्द मान्य करण्यासाठी नंदिकेश्वर तुला आज्ञांकित आहे. एक लक्षात ठेव, तुझा बाप म्हणजे गुरु शुक्राचार्य यापूर्वी नंदीवर सक्तीचं डोकं ठेवण्यासाठी आले होते.
काय
ते हातपाय आपटत गेले, तू कसा जाणार हे ठरव.
माझ्या बापानं केलं ते बापानं भोगलं, पण त्या बापानं मला जन्माला घातलंय तो बाप सवाई झाल्याशिवाय राहणार नव्हे.
हम्म
बाप सवाई कृती करील.
केवळ अल्प काळापूर्वी जन्माला आलेला तू एक लक्षात ठेव, ज्या नंदीनं साक्षात परमेश्वराचा हो जगलाचा गिळंकृत केला तो सामर्थ्यवान नंदी यावेळी तुला सांगतोय, माझ्या मार्गातून बाजूला हो, नपेक्षा स्वतःच्या कुणाच्या ठाणी चिरडल्याशिवाय राहणार नाही.
हा तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर तू कुणालाही गिऱ्हाईक केला असशील त्याच्याशी माझा काडीमात्रही संबंध नाही, पण ज्या नंदीचा मार्गाच्या रोमपादानं वाट रोखलाय तो स्वतःच्या हिमतीचा विचार करूनच तुझ्या मार्गात उभा राहिला याचा विचार कर.
माझ्या मार्गात केवळ संकट आलं असेल, प्रत्येक संकटावर पाय देऊन मी उभा राहिलो. अजूनही सामोपचारानं सांगतोय, आया पावली माघारी जा.
कसला सामोपचार? सामोपचाराच्या बोधाला तू जर ऐकला नसशील तर कैसा तू माझाशी कैसा मी तुझ्या चिंताला
आतापर्यंत शब्दानं बोललो, शस्त्र जर का हाती घेतला असेल मान मारल्याशिवाय नंदिकेश्वर स्वतः भेटणार नाही.
एवढा कमकुवत आणि कच्च्या दिलाचा मी नव्हे, कैसा तू माझ्याशी कैसा मी तुझ्याशी याच नात्यावर उभा राहील.
काय हिंमत, एवढा सदस्य.
येस.
आहा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा, नाही भरवसा एक क्षण, एक क्षण, नाही भरवसा एक क्षण. धरू नका गर्व आपुल्या देहाचा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा. आहा, भिकारी टपुनी वाट पाहेवरी, भिकारी टपुनी वाट पाहेवरी, कधी ग्रास करी नाही, कधी ग्रास करी नाही, धरू नका गर्व आपुल्या देहाचा. आहा,
ए, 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 ए.
हा हा
ए,
नमस्कार.
साधारण साधारण आशीर्वाद.
अहो नमस्कार.
हा आशीर्वाद. काय
काय हो?
इथं त्या रोमपालाशी मी संघर्ष करत होतो, पण एकाएकी तो दिसेनासा झाला. युद्धाच्या ठाईत उभी राहिली. कोण कोण आहे तरी कोण?
अहो, माझी नावं अनेक आहेत.
काय?
हो, कोणी रूपसुंदरी म्हणत, कोणी मनमोहिनी म्हणत, कोणी विश्वसुंदरी म्हणत.
हं, काय ते?
अहो, अनेक नावानं मला ओळखता.
हं,
इथं आले ना, याच्याही मुळाशी कारण आहे.
या मुळाशी कारण का?
आवडले.
काय आवडलं?
हो. हो.
काय आवडलं?
अहो, तुमचे पराक्रम मला आवडले आणि म्हणूनच.
हा हा हा.